आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. Aditya hospital Sangli E S I S E S I C राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली.
तुकाराम बाबा यांचा उपक्रम, श्रीमंत शार्दूलराजे डफळे, मार्केट कमिटीने केलं कौतुक. हरिभक्त परायण तुकाराम बाबा महाराज हे मागील तेरा वर्षापासून जतच्या प्रसिद्ध श्री यल्लम्मा देवीच्या यात्राकाळात खास मुक्या जनावरांसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करतात. यंदाही चौदाव्या वर्षीसुद्धा तुकाराम बाबांची ही अविरत जनसेवा सुरूच आहे. यंदा या कार्याचा शुभारंभ तुकाराम बाबा महाराज यांच्या मातोश्री कोंडाबाई धुमाळ यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी श्रीमंत शार्दूलराजे डफळे, श्रीमंत विजयसिंह राजे डफळे, बाजार समितीचे सहाय्यक सचिन सोमनिंग चौधरी, ऋषिकेश दोडकर, सतीश काराजनगी आदी उपस्थित होते. दुष्काळातही दिली साथ. श्रीमंत डफळे निरपेक्ष भावनेने सामाजिक विचारांचा वारसा जपणारे तुकाराम बाबा महाराज यांनी कोरोना काळात केलेलं कार्य हे कधीही न विसरण्यासारखं आहे. कोरोना निघून गेल्यानंतर झालेल्या गुड्डापूर आणि जतच्या यात्रेतील हजारो भाविकांनी त्यांनी मोफत मास्क आणि सॅनिटायझर वाटप केले. जतच्या श्री यल्लम्मा यात्रेतही ते मागील चौदा वर्षांपासून मुक्या जीवाला मोफत पाणीपुरवठा करत आहेत. जतच्या यात्रेवर ज्या ज्यावेळी दुष्काळाची गडद छाया पसरलेली असते त्या त्यावेळी तुकाराम बाबा हे कायम मदतीला धावून येतात. त्यांच्या कार्याला सलाम असल्याची भावना जतचे श्रीमंत शार्दूल राजे डफळे यांनी यावेळी बोलताना व्यक्त केली. बाजार समितीने आभार मानले. जतच्या श्री यल्लम्मा यात्रेवेळी प्रसिद्ध खिलार जनावरांचा बाजार भरतो. या बाजारात मोठ्या संख्येनं पशुपालक आपली जनावरे घेऊन येतात. यात्रेत कोट्यावधींची उलाढाल होते आणि यात्रेवेळी दरवर्षी हरिभक्त परायण तुकाराम बाबा महाराज यांचे सहकार्य असते. सलग चौदाव्या वर्षी यात्रेत ते टँकरने पाणी पुरवठा करत मुक्या जीवांची तहान भागवत असतात. यंदाही त्यांनी या उपक्रमात सातत्य ठेवल्याचं सांगत श्रीमंत विजयसिंह राजे डफळे, बाजार समितीचे सहाय्यक सचिन सोमनित सिंग चौधरी यांनी तुकाराम बाबांचे आभार मानले. पाण्यासाठी बाबांनी घातले देवीला साकडे. जतला दुष्काळ जर कायमचा हटवायचा असेल तर जतच्या मुख्य म्हैसाळ योजना आणि पासष्ट गावांसाठी वरदान ठरणारी विस्तारित म्हैसाळ योजनेचं काम गतीनं होऊ दे. मायथळपासून व्हसपेठ, गुड्डापूर, संख तलावात म्हैसाळचे पाणी नेण्याचे काम गतीनं सुरू आहे. महिनाभरात हे काम पूर्ण होऊ दे, असा जतचा दुष्काळ कायम हटू देत असं साकडे श्री यल्लम्मा देवीला घातल्याचं हरिभक्त तुकाराम बाबा महाराज यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं आहे.
वर्ष बाबांनी टँकर व प्र- ब- बाकीचे प्रश्न असून ते प्रतिष्ठानला नेहमी आपल्या त्यांचं सहकार्य असतं, मदत असतं. त्यांच्या सूचनानुसार बऱ्याच गोष्टी केल्या करायच्या आमच्या प्रतिष्ठानचा आमचा अपे- अपेक्षा आहेत आणि पुढेही त्यांचं साथ प्रतिष्ठानला राहावं हीच मी त्यांच्याही प्रार्थना करतो.
मार्केट कमिटीला प्रत्येक जनावरांना मोफत पाणी बागडे बाबा कायमचा आम्हाला टँकर एक दोन आणून आपणाला मोफत पाणी वाटण्यासाठी आपणाला मदत करतात. मार्केट कमिटीचे बी टँकर असतातच, तरीसुद्धा आपल्याकडून मार्केट कमिटीनं शेतकऱ्यासाठी जनावराला मोफत पाणी पाजण्यासाठी त्यांनी स्वतः येऊन सहकार्य करून दोन दिवस थांबून आपणाला सहकार्य करतात. त्यांच्या बागडेबाबांचा आम्ही मार्केट कमिटीकडनं ऋणी आहोत.
झालं हे आमचं चौदा वर्ष आहे. श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटना व श्री संत बागडेबाबा पाणी संघर्ष समिती वतीने आई यलम्माच्या देवीच्या यात्रेनिमित्त येणाऱ्या भाविकांसाठी जनावरांच्यासाठी मोफत पाण्याचे टँकर गेले चौदा वर्ष आम्ही सातत्यपूर्वक देतो आणि त्याच पद्धतीने ह्याही वर्षी आज यात्रेमध्ये तीन टँकर पाण्याची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. वास्तविक पाहता आई यलम्माच्या चरणी मी प्रार्थना करतो, जे म्हैसाळचं पाणी जत तालुक्यातील माहिताळ कॅनलपासून वसपेठ तलाव आणि वसपेठ तलावातून गुड्डापूर तलाव विविध पातळीवरती काम चालू आहे आणि ते पाण्याचं काम येणाऱ्या महिनाभरामध्ये पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. लवकरात लवकर सरकारच्या माध्यमातून ते काम पूर्ण होऊन गेल्याच वर्षी आम्ही जेव्हा अंकलगीमध्ये रक्त घ्या पण पाणी द्या हे आंदोलन केलं होतं आणि त्या आंदोलनाला खरोखर यश आलं आणि त्याच अनुषंगाने कामाची सुरुवात देखील झाली. काम पण पंच्याहत्तर टक्केपत्र पूर्ण होत आले. मी यलम्माच्या चरणी प्रार्थना करतो ते पाणी गुड्डापूर तलाव, वसपेठ तलाव, अंकली तलाव आणि संख तलावमध्ये पाणी पडावं आणि ते पाणी आम्ही घेऊन आई यलम्माच्या चरणी ते पाणी अर्पण करण्याची ताकद आमच्या सर्व शेतकरी बांधवांच्या अंगात येवो आणि समाधानकारक येणारा दुष्काळ देखील आमच्यावर कायम नष्ट होऊन ह्या भागाला समाधानकारक पाऊस पडो अशी देवीच्या चरणी प्रार्थना करतो आणि नवीन वर्षाच्या देखील मी सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय बागडेबाबा.